आज बँक ऑफ बडोदा या बँकेला 117 वर्ष पूर्ण झाल्यानं बँकेच्या वतीने देशभरात 1,17,000 झाडे लावण्याचा संकल्प केला असून त्यानिमित्त प्रत्येक शाखेच्या वतीने किमान 20 झाडे लावण्याचा संकल्प असून Banking for a Greener Planet Green Drive अंतर्गत शिर्डीतील बँक ऑफ बडोदाच्या सर्व अधिकारी कर्मचारी यांनी श्री साई गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूल येथे फळझाडे भेट देत वृक्षारोपण केलं. यावेळी बँकेच्या वतीने सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांनी सकाळी साई गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूल येथे जात संस्थेचे चेअरमन तानाजी गोंदकर, मुख्याध्यापिका मंगला कुरे तसेच सर्व शिक्षकवृंद आणि विद्यार्थी विद्यार्थिनींच्या हस्ते फळझाडांचं वृक्षारोपण करण्यात आलं. यावेळी बोलताना चेअरमन तानाजी गोंदकर यांनी बँक ऑफ बडोदाच्या उपक्रमाचं कौतुक करत त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या आहेत.
नमस्कार. सर्वप्रथम बँक ऑफ बडोदा ची स्थापना 20 जुलै 1908 रोजी बडोदा, गुजरातमध्ये झाली. त्यामध्ये सर सयाजीराव गायकवाड तिसरे यांनी बँक ऑफ बडोदाची स्थापना केली. या गोष्टीला 117 वर्ष पूर्ण झाले. त्या अंतर्गत बडोदा अर्थ ग्रीन ड्राईव्ह अंतर्गत बँकेने 1,17,000 झाडे लावण्याचा उपक्रम घेतलेला आहे. तर त्यामध्ये आपण हा उपक्रम साई गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूल, शिर्डी येथे आयोजित केलेला आहे. त्यासाठी तानाजी गोंदकर सर यांचे हार्दिक आभार. शिर्डीमध्ये टोटल 20 झाडे आपण लावतोय. प्रत्येक ब्रांचतर्फे हा उपक्रम आयोजित केलेला आहे. तसेच आपण शिर्डी शाखेतर्फे हा उपक्रम साई गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये आयोजित केलेला आहे.
आज अतिशय आनंदाचा दिवस आहे. पर्यावरण दिवस आहे, निसर्गाची साथ पण आहे. या दिवशी बँक ऑफ बडोदा चे सर्व शाखाधिकारी, कर्मचारी वृंद यांनी साई गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये येऊन व्हिजिट केली. तर त्याचं कारण म्हणजे असं की या त्यांच्या बँकेची स्थापना होऊन 117 वर्ष पूर्ण झाली आहे आणि त्या प्रित्यर्थ त्यांनी शिर्डी साईबाबा मंदिर परिसरात झाडे लावण्याचा उपक्रम आयोजित केला आणि त्यांनी साई गुरुकुल इंग्लिश मीडियम ही संस्था निवडली आणि इथे येऊन त्यांनी वृक्षारोपण केले. त्याबद्दल मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांचे 117 वर्ष पूर्ण झाले बँकेला, तर मनापासून त्यांचे हार्दिक हार्दिक स्वागत करतो. धन्यवाद.
प्रतिनिधी प्रशांत अग्रवालसह सुवर्णा ताकटे, साई न्यूज, शिर्डी.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection.
20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.